मित्रांनो, आम्ही आज आमच्या मित्राच्या शेतामध्ये चाललोय आणि तो आज आम्हाला अशी काही गोष्ट दाखवणार आहे.
त्याचं शेत तो आज आम्हाला अशी काही त्याच्या शेतामध्ये ना खूप काहीतरी असं आहे. तो आम्हाला कधीपासून म्हणतोय चला तुम्हाला दाखवतो. पाचशे वर्षापूर्वीपासून ती गोष्ट त्या शेतात दडलेली आहे. आज तो आमच्यासाठी ती गोष्ट काढणार आहे.
हा,
आम्ही एवढे एक्साइटेड आहे मित्रांनो. आता बघू काय तिच्यात शेतामध्ये. काय रे भावा,
आणि तो तो एवढा यांनी सांगत होता आम्हाला, आम्ही दोन चार दिवसापासून त्याला
हा.
तो आम्हाला आमच्या तो आमच्या एवढा मागे लागलेला आहे, तो आमच्या एवढा मागे लागलेला आहे की
मागे फेकत होतो, जाऊ दे रे काय जाऊ काय जाऊ. पण आहे ना आज आमचे मनाले एकदम हे वाटतंय का चला आज आम्ही जातोय तिथे.
आणि तो आमच्या एवढा मागे लागलेला आहे की तुम्हाला दाखवतोच म्हणे मी आता ते एक वस्ती म्हणे माझ्या शेतामध्ये दाखवतोच म्हणे तुम्हाला.
चला चल,
त्यामुळे आम्ही चाललोय पा त्याचं शेत पण अशा ठिकाणी. बापरे, जंगल एरिया आहे बाबा पुरा.
मला तर आता भीती बी वाटती का थोडी थोडी की इथे गाडी बी चालत नाही तसं म्हटलं तर, पण मग आता तो दाखवायचं एवढं.
तो बा एवढा मध्ये, अरे बापरे, एवढ्या मध्ये नको घेऊन जाऊ भाऊ.
अरे बापरे, आणि गाडी बंद पडली होती मित्रांनो, काही कळत नाही कस काय अशा गोष्टी घडताय आमच्या सोबत.
नाही नाही खरे यार, तुमचं शेत अशा ठिकाणी कसं काय झालं एवढ्या याच्यामध्ये, एवढ्या अडचणीत एवढ्या अडचणीत शेत होईल इथे तर मला डायरेक्ट वाघ वाटतंय भाऊ.
एवढं डरावणं का बरं वाटतंय झालं मला.
जंगलाचा भाग आहे.
अ भाऊ, आम्हाला काही पाहणं नाही भाऊ, दे तू घरी चाल बरं, आम्हाला घरी सोडून दे भाऊ, जाऊ दे.
अरे लय खतरनाक.
अरे पाहून तर घेऊ यार, काय माणसं.
नाही रे भाऊ, आम्हाला नाही पाहणं, जाऊ दे भाऊ.
अरे चला.
एवढा अशा
अरे भो, एवढ्या
अरे काय
ठिकाणी अशा ठिकाणी शेत राहता का भाऊ रे काही का?
अडचणीमध्ये कधी शेत राहता का रे?
एवढं ते
आजूबाजूला एक शेत दिसत नाही यार मला ना कुठे ना.
एवढं तेवढं जंगल असतं बाबा वावरांमध्ये.
चला आम्ही ब्लॉग करत होतो मस्त, म्हटलं याच्या शेतात काहीतरी मस्त पाहू.
पण आता तर गांड फाटू राहिली मग इथे.
ओ बाप, याचं शेत अजून झालं नाही हो मित्रांनो. अरे बापरे, अरे बेंच, अरे बाप, अरे भाऊ किती लांब आहे भाऊ अजून तुमचं शेत दादा.
फक्त दोन मिनिटं फक्त.
अरे तू दोन तासापासून गाडी चालवतोय म्हणे, दोन मिनिटं फक्त.
अरे काय टेन्शन नाही घ्या,
बाप अरे भाऊ, आता तर खरंच भीती वाटायला लागली रे बाबा. तू काय दाखवायला घेऊन आला काय माहित भाऊ.
काहीच नाही काहीच नाही विषय.
चाल भाऊ, मी चाललो घरी, जाऊ दे हो, चाल भाऊ, आम्हाला घरी सोडून जाऊ दे.
अरे पा
नंतर पाहू. मी तुला म्हणत की आणू नको आम्हाला, बळजबरी का आणलं पण तू आम्हाला.
दोन मिनिटं पण नाही थांबू शकता का तुम्ही रे?
अरे बाबा, सगळ्या गोष्टी खरं आहे.
फायनली आम्ही इथे आलो आता मित्रांनो.
आता इथे पोचला भाऊ ना, आता आणलं एवढ्या लांब. पाहू आता काय याच्या शेतामध्ये
चांगलं मोठं शेत आहे इथं.
तुम्ही दोघं माझं शेत पहा, तोपर्यंत मी माझं काम करतो. ठीक आहे, जा तुम्ही.
चाल रे.
<clears throat> आजूबाजूला नका थांबा, डायरेक्ट शेताच्या मध्ये थांबा हो.
बर
मध्ये थांबले.
हा मध्ये थांबा, जा. येतो मी हो, मी काम करू.
अरे हा कुठे गेला रे एवढ्या वेळचा? आपल्याला इथे सोडलं झालं ते ना.
हो अरे मला वेगळं वाटतं एवढं एक पाहिजे ना, वातावरण बी वेगळं होऊन गेलं झालं. आणि आपण इथे मध्ये असं जेव्हा मध्ये थांबलो ना आपण, त्यापासून असं काहीतरी उडवतं असं वाटतं डायरेक्ट केव्हाच.
आपण पहिले तिथे होतो यार, आपण अचानक इथे आलोय.
साला काय कुठे घेऊन आला रे भाऊ आपल्याला रे, इथं शेत बी वाटत नाही मला ते. अरे बाप,
अरे हा दुसऱ्याच ठिकाणी घेऊन आला रे आपल्याला.
चाल भाऊ त्याला शोधू चाल.
हाव, याचे चालचलन काही ठीक वाटत नाही रे मले ना. आपल्याला किती वेळचं शेतात पाठवलं यार, आणि तो स्वतः येत नाही यार इथे.
नाही तर मला खरंच भीती वाटते हो. आता मी चाललो घरी, चालतंय का तू? मी चाललो, जाऊ दे.
हो यार, आपण आपण आपलं आपलं चाललं जाऊ यार.
हा आपण ना हात धुवून चाललो जाऊ बाहेर हायवे.
त्याची गाडी बी काही घेणं नाही आपल्याला.
इथे तर साला रोड बी, अरे त्याचं शेत बी केवढा कोपऱ्यात आहे सालं. चाल भाऊ जाऊ दे, चाल निघ रे भाऊ इथून, निघ रे भाऊ तू, चाल लवकर.
हो थांब रे, मला सोडू नको रे भाऊ तू.
गेला लवडोच.
ओ थांब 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 थांब, शूट शूट घेऊ त्याचा, शूट घेऊ.
हे गुप्तधन, हा मी तुझ्यासाठी दोन मुलं आणले आहेत, त्यांची बली तू घे आणि मला धन दे, मला शक्तिवान कर.
हो बाबा, तर डायरेक्ट बली द्यायच्या गोष्टी करतोय चाले.
हो, याचे सीन तर लय बेकार दिसता, भूताच्या गोष्टी.
हो त्याले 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 कळायच्या आधी साला इथे रिकामा चाललो साला आपण.
हा तांत्रिक मांत्रिक दिसतो रे मला.
बरं झालं मोबाईल आणले.
हो चाल रे, मी चालला रे भाऊ.
हो मित्रांनो, जर कधी मोबाईल तुम्हाला सापडला तर आमचं काही झालं तर याच्यावरच संशय घ्या तुम्ही. हो हळूहळू चाल.
हो चाल रे.
ओ बाप,
न मित्र मागे राहिला. मला त्याला शोधणं पडेल. तो तर त्याला घेऊन पळाला. कुठे गेला तो? हो बाप, मला आता कसं तरी करून त्याला सोडणं पडेल तिथून. मी आता जातो त्याच्याकडे. हो चाल, उठ उठ रे, अरे उठ रे, उठ, अरे भाड खाऊ उठ, अरे उठ, अरे उठ लवकर, अरे चाल लवकर, पहिले वाटतं.
आता एक काम एले मला दुसरा.
मित्रांनो, मला याला घेऊन पहिलं पडेल लवकरात लवकर.